हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या विजयासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करावं असं आवाहन काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील यांनी केलं. नुरसेवाडी इथं आयोजित प्रचारानिमित्त भेटीगाठी दरम्यान ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे नेते दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी शिरोळ तालुक्यातील गावोगावी भेटी देऊन कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. नुरसेवाडी इथं झालेल्या बैठकीत गणपतराव पाटील यांनी सरुडकर यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावा अशा सूचना देऊन आढावा घेतला. माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, माजी उपसरपंच अनंत धनवडे यांनी प्रचाराबाबत माहिती दिली. मतदारांच्या भेटी घेऊन सरुडकर यांना मतदान करावं असं आवाहन करण्यात आलं. यावेळी रणजितसिंह पाटील, चंगेज खान पठाण, सागर धनवडे, प्रतीक धनवडे, गणेश सुतार, गुरु धनवडे, सनी माने, संजय अणुसे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.